जाहीर केलं आणि आत्ताच लक्ष्मणराव मानेंच्या संस्थेमध्ये आपल्याला अनुभव आहे की पाठीमागच्या दोन दोन वर्षाचं देणं त्यांचं अनुदान हे अद्याप आलं नाही. आता या लहानशा संस्थेमध्ये दोन वर्ष अनुदान द्यायला सरकारला उशीर होतो, तर सबंध राज्यामधल्या सगळ्या मुलींच्या शिक्षणाच्या संबंधीचं जे खर्च आहे ते वेळेवर मिळेल का नाही याची शंका आहे. आणि तो नाही मिळाला तर शैक्षणिक संस्था चालवणं हे अडचणीचं होऊन बसेल. पण या सगळ्या गोष्टी जाहीर केल्या, आता बघूया काय काय त्याच्यात होते.
साहेब, दुपारी त्यांनी घोषणा केली आणि रात्री जी आर काढला, त्यामुळे महिलांच्या गर्दी झाली आणि आता पुन्हा त्यांनी नियम बदलला आहे, त्याबाबत काय म्हणाल आपण?
असं आहे की गर्दी होणारच. माझा तर सगळ्या महिलांना किंवा सामाजिक जीवनात काम करणाऱ्या सगळ्यांना आव्हान आहे की या महिलांना योग्य मार्गदर्शन करा, त्यांना फॉर्म त्यांचा भरून द्या, त्यांना त्या केंद्रावर घेऊन जा आणि त्यांचा फॉर्म सादर करा. समाजातल्या सार्वजनिक जीवनात काम करणाऱ्या सगळ्या घटकांनी हे कामच पुढच्या दहा दिवसात करावं की या सगळ्या महिलांचे फॉर्म भरून सरकारकडे दाखल करणं.
वाघनख्या ह्या इंग्लंडवरून आणल्या जात आहेत, याबाबत काय तुमचं मत आहे? वाघनख्या.
वाघनखे जे आहेत ते ओरिजिनल नाहीत असं काही जणांच्या संशोधनाने सांगितलं.
त्याच्यावरनं वाद सुरू आहे.
असं आहे की इंद्रजीत सावंत यांचं इतिहासातलं ज्ञान याची मला कल्पना आहे आणि ते अभ्यासू आहेत, त्यांचं योगदान आहे आणि त्याच्यात त्यांचं मत आहे, मी काही इतिहास तज्ञ नाही आणि त्यामुळे ज्याचं जाणकार असं जे मत आहे हे मत एकदम दुर्लक्ष करू नये.
साहेब, तुतारीबाबत आपण रा निवडणूक आयोगाकडे हे केलेले आहे, पण आपल्या प्रिचेंद्र हॉटेलमध्ये बी सांगितलं की तुतारी अपक्षांची आहे, तर त्याबाबत तुतारी चिन्ह
नाही, निपाणीचा विषय आहे तो, निपाणी.
पिपाणी, हा पिपाणी चिन्ह.
तुतारी आणि निपाणी दोन्हीही एकत्र असल्यामुळे आपण ते निवडणूक आयोगाकडे तुम्ही तक्रार केलेली आहे.
नाही, आम्ही आमचा आमचं पिपाणी तुतारी असं नाही, तुतारी वाजवणारा माणूस ही आमची खूण आहे.
पिपाणी.
त्या खुणेचा गैरप्रचार काही लोकांनी केला आणि त्याचा परिणाम मतदानावर झाला. आता उदाहरणार्थ नाशिक जिल्ह्यामध्ये एक आदिवासी सीट, त्या ठिकाणी आदिवासीमध्ये काम करणारे आदिवासी समाजाचे भगले सर म्हणून आमच्या पक्षाचे उमेदवार होते, ते निवडून आले, पण त्यांना एकत्र मतं पडली, त्याची एक लाख मतं वाया गेली पिपाणी आणि तुतारी या गोष्टीवर.
माझ्या मते सातारची जी जागा आहे तिच्यामध्ये सुद्धा असा प्रकार झाला. बीडमध्ये आमचा उमेदवार निवडून आला, पण त्याची पंचावन्न हजाराच्या आसपास मतं या निपाणी तुतारी या गैरसमज झाला. आणि म्हणून आम्ही इलेक्शन कमिशनच्याकडं आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलो होतो. त्याची काल तारीख होती. आणखीन दोन तीन विषय होते. एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जो आम्ही लोकांनी स्थापन केला, नंतर हा पक्ष घेऊन आमच्यातील काही सहकारी गेले आणि निवडणूक आयोगानं त्यांना मान्यता दिली आणि त्यामुळं पक्ष चिन्ह या सगळ्या गोष्टी आमच्या हातातून गेल्या होत्या. पण आम्ही कोर्टातून लढाई केली. आम्हाला तुती म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस ही खूण दिली गेली आणि नाव राष्ट्रवादी त्याच्यामध्ये शरद पवार हा शब्द घालणं कंपल्शन इलेक्शन कमिशनने केलं. त्याची केस काल होती. आणखीन एक गोष्ट होती की जो राजकीय पक्ष निवडणूक आयोगानं मान्य केला त्याला पक्ष म्हणून काही सवलती असतात. पक्ष चालवायला लोकांची मदत घ्यायचा अधिकार असतो, तो आम्हाला नव्हता. आणि म्हणून आम्ही कोर्टात तेव्हा इलेक्शन कमिशन पुढं हाही विषय उपस्थित केला आणि इलेक्शन कमिशनने त्यामध्ये हे सगळे आमचे अधिकार आम्हाला दिलेले आहेत. आता जो इश्यू आहे तो इश्यू सुप्रीम कोर्टात आहे, निशाणी खुलेच्या मुद्द्याची आहे आणि त्याची तारीख मला असं वाटतं की पुढच्या बावीस तारखेला का का सोळा तारखेला त्याची तारीख आहे. बघूया त्याचा अंतिम निर्णय काय होतो.
अ, निवडणूक आयोगाने साहेब अ, एक अ, निर्णय दिलाय की स्वखुशीनं जे देणगी अ, देतात ते स्वीकारू शकता आपला पक्ष. एक प्रकारे एक अ, चांगला अ, निर्णय म्हणायचा हा. एक निर्णय चुकीचा वाटत असला तर.
नाही, ते ठीक म्हणजे आता महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे आणि उपयुक्त आहे.
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सरकार दिशाभूल करत आहे असा आरोप जरांगे पाटलांनी केलेला आहे.
असं आहे की त्या संबंधीची काल मला नोटीस मिळाली महाराष्ट्र सरकारच्याकडून की आज बैठक आहे म्हणून. मी त्यांना कळवलं, काल मी होतो आणि त्यामुळे लगेचच्या लगेच आजच्या बैठकीत जाणं शक्य नव्हतं. त्यांनी अधिकृत पूर्व सूचना केली आणि यातनं मार्ग काढायची भूमिका मनापासून स्वीकारायची तयारी ठेवली, तर त्याच्यामध्ये सहकार्य करण्याची भूमिका झाली. पण मला माहिती नाही आता काय होणार आहे, कारण आज मुंबईतसुद्धा अतिवृष्टी झाल्याची बातमी आहे. त्यामुळं कालचं विधानसभेचं कामसुद्धा झालं नाही असं वाचण्यात आलं आहे. त्यामुळे आजची बैठकचं काय होईल माहिती नाही, कदाचित ते करू ते संध्याकाळी या, पण एकदम मला आत्ता सांगता येणार नाही.
साहेब, अ, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे काही आमदार तुमच्या संपर्कात आहेत का? विधान परिषदेच्या अनुषंगानं विधान अ, परिषदेच्या अनुषंगानं काही त्याचा फायदा तुम्हाला होईल का या निवडणुकीत?
माझ्या संपर्कात कोणी नाही आणि मी त्याच्यात लक्ष देत नाही. पण जयंत पाटलांना लोक भेटतात याची माहिती माझ्याकडे नाही. त्याचा आउटकम काय येईल ते उद्याचं मतदान झाल्यावर कळेल.
अ, एक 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 प्रश्न.
समजा
साहेब, लोकसभेला दोनशे पारचा नारा दिला, पण आता विधानसभेला शंभर पार बी म्हणत नाहीत, एवढी त्यांनी दहशत घेतली का?
अ,
दोनशे पाच कसं विधानसभेला लोकसभेला चारशे जाऊ.
चारशे पार.
आणि नरेंद्र मोदी सगळीकडे चारशेच्या खाली काही बोलतच नव्हते, आणखी अनेक गोष्टी सांगत होते. खरं म्हणजे तर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी एखादी भूमिका लोकांच्या समोर मांडताना ती राष्ट्रहिताची आहे याचं दाखव भान हे ठेवलं पाहिजे होतं. पण ज्या पद्धतीची भाषणं ही प्रधानमंत्र्यांनी केली त्यामधून जातीय आणि धर्माधिक शक्ती त्या उफाळून याव्यात, समाजा समाजामध्ये एक प्रकारचं दहशतीचं वातावरण व्हावं आणि त्यामधून निवडणुका आपल्या चालवाव्या, हे सूत्र त्यांनी ठेवलं होतं. पण या देशातला सामान्य माणूस आम्हा राजकारण्यांच्यापेक्षा तो अधिक शहाणा आहे आणि त्यामुळं मग संविधानाचा प्रश्न येऊ, ही घटना संविधान त्याचा बचाव करण्याचा निर्णय आणि अतिरेकीपणानं निवडणुकीमध्ये लोकांच्या समोर जाऊन एका चुकीच्या रस्त्यावर देशाला नेणं हा जो प्रयत्न होता हा सामान्य मतदाराने हाणून पाडला. माझी खात्री आहे की उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राज्यामध्ये या संदर्भात जे करण्याची गरज आहे तो इथला मतदार करेल.
साहेब, आपण आषाढी वारीसाठी जाणार आहोत.
साहेब साहेब बच्चू कडू यांची प्रहार संघटना बच्चू कडू यांची प्रहार संघटना, परत अ, छत्रपती कोल्हापूरच्या आहेत त्यांची संघटना, आम आदमी पक्ष आणि रविकांत तुपकर हे एकत्र विधानसभा लढणार आहेत अशी काही बातम्या पुढे येत आहेत. याचा काही फरक या निवडणुकांना पडेल का?
असं काही माहिती नाही मला, त्यातले काही लोक भेटले पण माहिती नाही.
पवार साहेब, एक फक्त घरातल्या लाडक्या बहिणीकडे दुर्लक्ष करायचं आणि बाहेरच्या लाडक्या बहिणींना निधी द्यायचा, जो काही फंड आहे.